1 मे रोजी महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 53वा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यानिमित्त पुण्यात आयोजित कार्यक्रम पोलीस संचलन मैदानावर संपन्न झाला. या कार्यक्रमाला महापौर वैशाली बनकर, अंकुशराव काकडे यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि समाजातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हाधिकारी विकास देशमुख, पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस दलाची पाहणी या प्रसंगी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या शिक्षक, संस्था, क्रीडापटू आदींचा सत्कार यावेळी करण्यात आला. पोलीस अधिकाऱ्यांना उल्लेखनीय कामगिरीबद्दल यावेळी सन्मानित करण्यात आलं.
कसोटीवर खरे उतरू असा मला विश्वास आहे.
राज्याच्या सद्यस्थितीचा आढावा घेताना अजित पवार म्हणाले,
राज्यात दुष्काळ परिस्थितीचा सामना करीत असताना पायाभूत सुविधांच्या विकासाकडे दुर्लक्ष होणार नाही याची खबरदारी आपण घेतलेली आहे. शेती, उद्योग, व्यापार, सहकार, क्रीडा, साहित्य, नाटक, चित्रपट, कला, लोककला, लोकसंस्कृती, नागरिकांची सुरक्षितता अशा सर्व क्षेत्राच्या संदर्भात ठोस धोरण स्वीकारण्यात आलेलं आहे. अनेक महत्त्वाचे निर्णय राज्य सरकारने घेण्यात आलेले आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य शासन खंबीरपणे उभं असून शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या अनेक योजना कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्यासाठी सवलतीच्या दरात पीक कर्ज, सवलतीच्या दरात कृषी पंपांना वीज अशा अनेक सुविधा देण्यात येत आहे. महिलांच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये 50% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्याचा सकारात्मक परिणाम आता दिसू लागलेला आहे. युवकांच्यासाठी स्वतंत्र क्रीडा आणि युवक धोरण जाहीर करण्यात आलेलं आहे.
पोलीस दल, राज्य राखीव पोलीस दल, सशस्त्र पोलीस दल, श्वान पथक आणि लोहमार्ग पोलिसांनी शानदार संचलन करून उपस्थितांना मानवंदना दिली.
क्रमांक 6 वर असणारा दस्ता आहे पुणे शहर पोलीस दलाच्या सशस्त्र तुकडीचा.
आणि त्या पाठोपाठ येणारा दस्ता आहे पुणे शहर महिला पोलिसांचा.
निष्काम सेवेचं ब्रीद घेतलेलं हे गृहरक्षक दलाच्या पुरुषांचं पथक.
नंतर सलामी मंचकडे येणारा दस्ता आहे तो होमगार्ड महिलांचा, नेतृत्व करीत वरिष्ठ पलटण नायक माधुरी शहा.
कार्यक्रमाला खरी रंगत आणणारं हे पथक. यानंतर आता वाहनांची सलामी इथे होणार आहे.
श्वान पथक, आमचा हा श्वान अनेक शोधांचा मानकरी.
त्यानंतर येत आहे वज्र वाहन, वज्राहुनी वज्र. त्यानंतर येत आहे जलद प्रतिसाद दल पुणे शहर पोलीस. त्या पाठोपाठ आहेत अग्निशामक दलाची दोन वाहनं.
पुणे अंतरंग.